मित्रांनो, आपण मोबाईल कंटिन्यू वापरतो. एक गोष्ट होऊन जाते काय, अनेकदा मोबाईल हँग होतो. ती हँग होण्याची कारणं अनेक आहेत. आपण अनेक यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, गुगल क्रोमवरती अनेक बाबी सर्च करतो आहे आणि ती सर्च हिस्ट्री तशीच राहते. अनेक ॲप्स उघडतो आणि आपण बॅक बॅक येऊन त्या ॲप्समधून बाहेर पडतो, परंतु रिअली ती सारी ॲप्स बंद झालेली असत नाहीत. काही ॲप्स जरी तुम्ही त्या ॲपमधून बाहेर आले तरी ते तुमची ते मोबाईलची ते बॅटरी खात राहते. ते इंटरनली चालू असतात, ती ॲप्स क्रियाशीलच असतात आणि मग अनेक लिंक्स ओपन केलेल्या असल्यामुळे, सर्च केलेल्या असल्यामुळे त्या ॲक्च्युली ज्या पद्धतीने डिलीटेड व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. आणि मग आपण म्हणतो वारंवार फोन हँग का होतो? तर त्याची एक सोपी कारण आणि सोपी ट्रिक्स आहे, आपण ती समजून घेऊया. चला तर मग गुगल क्रोम ओपन करा आणि उजव्या हाताला 3 डॉट्सवर 3 डॉट्स आहेत त्याला टच करूया. असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये खाली सेटिंगमध्ये यायचं, सेटिंगला टच करा आणि असा तुमचा इंटरफेस नंतर ओपन झाला की प्रायव्हसी आणि सेक्युरिटीमध्ये जा, त्याला टच करा. त्यानंतर आता आलेला आहे डिलीट ब्राउझिंग डाटा, पहिला ऑप्शन आहे ते, त्याला टच करा. आता इथे बघा काउंट होत आहे, आपण काय ब्राउज केलं आहे बघा, कॅल्क्युलेटिंग होत आहे. ब्राउझिंग हिस्ट्रीमध्ये 3 आयटम्स आहे, कुकीज अँड साईट्स. मी जेवढ्या साईट्स ओपन केल्या आहे जवळपास 139 साईट्स कधी साईन झालेल्या आहे, कधी कधी जस्ट साईन आउट केलेल्या आहेत. त्यातल्या कॅशे आहेत बघा 1 MBच्या वेळेस, आणि एक टॅब आहे ऑन आहे, ओपन आहे समजा. ह्या साऱ्या गोष्टी इथं दिल्या. ॲटोफिल काही डाटा आहे, आपण माहिती भरलेली आहे त्या त्या लिंकला. तर या इथे काहीही करायचं नाही. या उजव्या राईट साईडला बघा ऑल टाईम आहे, त्याला टच करा. इथे दिसल्यानंतर बघा लास्ट 15 मिनिटचं डिलीट करायचं आहे का, तर याला लास्ट हवरचा डिलीट करायचा आहे. मला काय करायचं, ऑल टाईमच्या म्हणजे आत्तापर्यंतच्या जेवढ्या मी ही टाईम सेटिंग ठेवून द्यायची, ऑल टाईमची सेटिंग. आणि इथे डिलीट डाटा खाली येते बघा, डिलीट डाटाला टच करा. मग इथे परत विचारते also clear data from this sites, this sites सीम्स इम्पॉर्टंट you, आपण याला काय करता, डिलीटला टच करून टाका. सारा डाटा क्षणात डिलीट झाला. वा परत या बॅकला या, बॅकला या. आता तुम्ही जी हिस्ट्री केली होती बघा, या हिस्ट्रीमध्ये इथे काहीही ओपन नाही, कारण आपण डिलीट केलेलं आहे. रोज या प्रकारे जर तुम्ही हिस्ट्री डिलीटिंग करत गेलात तर आपला फोन लगेच स्मूथ चालतो आहे आणि फोन अधिक वेगाने आणि चांगल्या गतीने चालतो आहे. धन्यवाद.